कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
सावंतवाडीचं मिलाग्रीस चर्च हे जिल्ह्यातील एक प्रमुख चर्च आहे. 1652ला ते बांधलं गेलं असून ते नादुरुस्त झाल्यानं दुरुस्ती करण्याची गरज होती. त्यानुसार नवीन बांधकामास सुरुवात करण्यात आली आहे. सिंधुदुर्गातील हे मदर चर्च म्हणून घोषित झालंय. या चर्चसाठी आर्थिक सहकार्याची गरज असून सर्व धर्मियांनी या ऐतिहासिक वास्तूसाठी हातभार लावावा, आर्थिक आणि साहित्य रूपात ही मदत करावी असं आवाहन parish priest Father Millet D'Souza यांनी केलंय.
पत्रकार परिषदेचा उद्देश हा आहे की आमचं मिलाग्रीस चर्च सावंतवाडी हे पहिलं चर्च ह्या सिंधुदुर्गाचं आहे आणि ते म्हणजे 1652 सालाला सुरू झालं आणि ते वरच्या जाग्यावर होतं आणि ते नादुरुस्त झालं होतं, त्यामुळे ते रेनोव्हेट म्हणजे दुरुस्ती करण्याची गरज होती आणि म्हणून आम्ही ते आता दुरुस्ती केलं आणि सगळ्या लोकांना पाहिजे आहे ते वरतीच झालं पाहिजे म्हणून आणि त्यांच्या इच्छेप्रमाणे आम्ही सगळे बिशप फादर्स जे ट्रस्टी आहेत त्यांनी ठरवलं की लोकांना जे पाहिजे आहे तसं करा म्हणून आणि तसं आम्ही डिसिजन घेऊन ह्या चर्चला सुरुवात केली. विचारा.
काम कुठपर्यंत आलंय आता?
ना सर.
हां, ओके. म्हणजे थोडक्यात बोलू का सगळं?
हा, म्हणजे काय तुमचा उद्देश आहे ना
ओके ओके, हां,
किती खर्च आला, काम कुठपर्यंत
त्या
ओके.
आलं, किती लोक असणार ते तर ते सगळं
तर
किती लोकांचे,
तर तुम्ही आता काहीतरी तुम्ही
ओके, सो आता आम्ही
कितके पैसे,
आवाहन करणार आहात ना काहीतरी, ते सगळं तुम्ही बोला.
ओके,
खर्च किती आहा?
होय, आता आम्ही हे चर्चला सुरुवात केलं. पहिलं प्रोसिजर म्हणजे परमिशन घ्यावं लागतं. ते परमिशन आपण नगरपालिकापासून ते मंत्रालयापर्यंत पूर्ण केलं आणि आम्हाला सगळं परमिशन पूर्ण भेटलं. ते परमिशन प्रोसिजर करताना ऑलमोस्ट 2 वर्ष आम्हाला लागले. 2 वर्ष करून आम्ही आता ऑलमोस्ट 1.5 वर्ष होत आलं हे काम सुरू आहे. म्हणजे ती 2 वर्ष आणि आता 1.5 वर्ष हे आहे. आणि मोठं चर्च असल्याकारणाने सिंधुदुर्गाचं हे सगळ्यात मोठं चर्च आहे. आणि आता ज्यावेळी ते पुणा डायसिसच्या अंडर होतं त्यावेळेला पुणा डायसिस होतं, त्यामुळे आता ते सपरेट झालं 2005मध्ये. 2005मधून सपरेट झाल्यावर डायसिस सपरेट झाली, त्याचं सिंधुदुर्गाचे बिशप म्हणून नेमणूक झाली आणि ते बिशप ऑल्विन बरेटो असं. आता त्याबरोबर सिंधुदुर्गाचं मेन चर्च कुठचं असलं पाहिजे, ज्याची लोकसंख्या जास्त असते, ते म्हणजे सावंतवाडीचं चर्च, मिलाग्रीस चर्च सावंतवाडी म्हणून डिक्लेअर झालं आणि त्याचं नाव मिलाग्रीस कथीड्रल, म्हणजे त्याच्या पुढचं मानांकन त्याला भेटलं. हे पोपने ते पुढचं मानांकन दिलं, मिलाग्रीस चर्च म्हणून मिलाग्रीस कथीड्रल असं झालं ते.
मिलाग्रीस.
कथीड्रल, कॅथीड्रल, कॅथीड्रल, कॅथीड्रल म्हटल्यावर एक सगळ्या चर्चची आई,
मान्यता आहे ती.
Mother church.
mother of this church, mother church, main church.
मदर चर्च,
एक शब्द व्यवस्थित सांगा जरा तो काय.
हां, कॅथीड्रल, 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 ते इंग्लिशमधून कॅथीड्रल, हां, Mother church, mother church.
कॅथेटर. मदर चर्च म्हटलं.
आता हे चर्च ज्यावेळी डिक्लेअर झालं आणि आम्ही आत्ता हे सुरू केलं, लोकांची इच्छा पूर्वीपासून होती की ते वरती व्हावं म्हणून, परंतु काही कारणास्तव ते करता आलं नाही. पण आता योग्य वेळ आली आणि लोकांना ते पाहिजे आणि देवाची इच्छा होती की ते वरती व्हावं आणि ते आता आम्ही सुरू केलं. आता ते सुरू करताना ऑलमोस्ट आता सुरू केल्यावर बांधायला आम्हाला बेसमेंटची गरज असते, सगळं परमिशन पाहिजे, अंडर पार्किंग वगैरे आहे, त्यामध्ये ऑलमोस्ट 30 कार आणि 1 ते 60 टू व्हीलर इतकं पार्किंगची मोठी व्यवस्था आहे. आणि त्याच्यावरती जे आहे ते ग्राउंड फ्लोअर आहे, त्याच्यावरती चर्च असणार. आणि चर्च आम्ही थोडंसं युनिक केलेलं आहे, म्हणजे टी शेपमध्ये असणार, इकडे आहे, इकडे आहे, परत मागच्या बाजूला मोठा असा अल्तार असणार, समोर असं, परत इकडे वरती बाल्कनी, ह्या साईडला बाल्कनी, समोर बाल्कनी, म्हणजे टोटल ऑलमोस्ट 1200 ते 1500 लोकं बसणार इतकं मोठं ते चर्च होणार. 1200 ते 1500 लोकं बसण्यासारखं चर्च होणार आहे. आणि आता हे चर्च बांधण्यासाठी आम्हाला आमच्या लोकांना पूर्व अगोदर बोलावून विचारावं लागलं, लोकांनाची इच्छा घ्यावी लागली आणि त्यासाठी फायनान्शियल आर्थिक चणचण होणार. आता त्याचं बजेट बघितलं तर ऑलमोस्ट 12 ते 15 करोडपर्यंत आहे, 12 ते 15 करोडपर्यंत. आता इतकं बजेट मोठं पूर्ण करण्यासाठी आम्हाला पण थोडंसं कठीण कठीण होतं आपल्या लोकांना सावंतवाडीच्या, म्हणून आम्ही संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यावासियांना पण निमंत्रण दिलं आणि त्यांना आव्हान केलं की तुम्ही पण आम्हाला थोडं होत असेल तर फुल ना फुलाची पाकळी ह्या रूपाने तुम्ही आम्हाला मदत करा. आणि त्यांनी आम्हाला तशी मदत करायला थोडंसं हातभार लावला, पण जास्त हातभार हा सावंतवाडीच्या आमच्या लोकांकडून आम्हाला भेटतो. आणि त्यासाठी आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही तुमचं होत होत जितकं होत तितकं तुम्ही आम्हाला दिलं तर त्याचं बजेट पूर्ण होईल. आणि आम्ही इकडे तिकडे परत आम्ही फिरतो, पण दुसऱ्या या ठिकाणी जातो आणि कुठे जातो वगैरे वगैरे. आणि आता हे पूर्ण होऊन हे आता चालू आहे. एक मार्च ते एप्रिल एंडपर्यंत आम्हाला पूर्ण स्लॅब वगैरे पुरं केलं पाहिजे. आणि एक पुढच्या वर्षी पुढच्या मेला नाही ह्या 2026 मे ह्याचं आम्हाला त्याचं उद्घाटन करणार आहोत. म्हणजे एक साधारण आतापासून किती महिने राहिले, एक साधारण वर्ष तरी राहिलं, तोपर्यंत आम्हाला हे पूर्ण केलं पाहिजे. तर हे मोरालेस साधारण आम्हाला वाटतं त्याचं शॉर्टमध्ये त्याचं हे.
बोला, आता आर्थिक अडचण आहे की कसं काय, म्हणजे कसं तुम्ही आव्हान करणार लोकांना?
आता आम्हाला आर्थिक अडचण आहेतच आणि म्हणून तर आम्हाला सगळ्यांना आव्हान करतो की सर्व धर्म जात आणि सगळ्यांनी आम्हाला त्याच्यामध्ये सहकार्य करावं, हातभार लावावं, कारण हे देवाचं कार्य आहे. आणि आम्ही त्यांच्याकडे आव्हान करतो की पुन्हा फुलाची पाकळी त्यांनी आम्हाला द्यावी. आता ऑलमोस्ट अर्धपर्यंत आमचं झालेलं आहे, अजून अर्ध आहे. आता सुरुवातीला बरेच लोक देतात फटाफट फटाफट, आता थोडंसं स्लो झालं. सुरुवातीला थोडंसं जोम होता, पण आता काम दिसायला लागल्यावर लोक पण द्यायला थोडे थोडे असे जे धन पुढे येत आहेत, बरेच लोक असे पुढे येत आहेत आणि देवाचं कार्य आहे, त्याच्यामध्ये काही कमी पडणार नाही हे आमचा विश्वास आहे.
म्हणजे आता ते म्हणून किती वर्गणी जमली आणि आता पाहिजे किती?
होय, आता अजून तरी 7 करोडपर्यंत अजून पाहिजे. आता 6पर्यंत झालं, एक 7 करोडपर्यंत अजून पाहिजे, म्हणजे 12 ते 15पर्यंत जाणारच, कारण आता भरपूर परत GST हे ते सगळं आहे त्याच्यामध्ये,
furniture वगैरे आहे.
किमती वाढलेल्या आहेत.
किमती वाढल्या, मटेरियल वाढलं, त्याला परत GST वगैरे असते. काय आहे की आर्थिकदृष्ट्या आम्हाला थोडंसं कसं सहकार्य भेटेल हे असं माध्यमातून आम्हाला कसं लोकांपर्यंत पोचता येईल ह्याच्यावर थोडंसं आम्ही भर द्यायचा प्रयत्न करतो.
मदत केली तर कुठच्या नंबरला किंवा काय ते कसं ते तसं
हां, त्याचं अकाउंट डिटेल आम्ही अपील केलेले आहेत, अपील छापलेले आहेत, ते आपल्याकडे आहेत, अपील छापलेले, त्याच्यावर अकाउंट डिटेल दिलेलं आहे.
अपील लेटर.
मग लोक जे कोण देणारे असतात ते डायरेक्ट पाठवतात किंवा आमच्याकडे ऑफिसमध्ये येऊन देतात आणि ते दिल्यावर मग आम्ही त्यांना पावती देतो.
पावती
होय, त्याची पावती देतो, त्याचं ऑडिट पण होतं. वर्षाला आमचं मार्च एंडला ऑडिट होतं. आता पण ह्या मार्चला परत दुसरं ऑडिट होणार.
आर्थिक स्वरूपात दिली पाहिजे की साहित्य स्वरूपात वगैरे?
साहित्य स्वरूपात पण दिली तरी चालेल.
दिलं तरी चालेल.
थिंग्स इन काइंड ना, लाईक चिरा म्हणा, वाळू म्हणा, खडी म्हणा, सिमेंट म्हणा, किंवा कुठचे दरवाजे किंवा खिडक्या किंवा ग्रेनाईट म्हणा किंवा टाईल्स लागतील त्या वगैरे अशा वस्तुरूपात जरी आम्हाला दिलं तरी चालतं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.